हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, इकडे एक आपण कोंबडी आणली होती. तर खूड होती ती मित्रांनो आणि खूप सुंदर कलर होता आणि हिची शाईन पण खूप मस्त होती आणि मला अशी कोंबडी खूप आवडते मित्रांनो. तर लगेच मी तिला घेतलं आणि घरी आणलं, जस्ट खूड होती आणि मग हिला अंड्यांवरती बसवलं होतं मित्रांनो. तर हिचे जे अंडे आहेत ना मित्रांनो, ते अंडे आहेत आपल्या घरची जी मेन मदर स्टॉकची कोंबडी आहे तिचे. तर तिच्या अंड्यांवरती हिला बसवलं होतं. काय झालं मित्रांनो, आपण फ्रीजमध्ये जरा जास्त दिवसच अंडी ठेवली होती आणि मग तीच अंडी कोंबडी खाली ठेवली होती. आणि मग काय झालं, अंडी तर फर्टाईल निघाली, अंड्यांमध्ये पिलं पण होत होती, एकदम छान ग्रोथ होती, एकदम वाढ एकदम चांगली होत होती, शिरा वगैरे एकदम चांगल्या होत्या, हार्टबीट एकदम चांगली होती अंड्यांमध्ये पिलांची आणि मस्त एकदम सगळं चालू होतं मित्रांनो. आणि मग अचानकच एक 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 अंडं असं आपोआपच खराब होत चाललं आणि अंड्यांमध्येच चालू असताना सगळं एकदम ब्रूडिंग हॅचिंग प्रोसेस वगैरे एकदम चांगली असतानाच अंडे मरायला लागले मित्रांनो. आणि मग विचार केला, जस्ट आपण सावंत साहेबांचा एक कोंबडा घेतलेला आहे त्यांच्यासाठी, ज्ञानेश सावंत सरांसाठी एकदम छान असा मस्त मल्टी कलरचा मोठा कोंबडा, मेन ब्रीडर. तर आपल्याकडे पण कोंबडा नाही आहे मित्रांनो. ज्यावेळेस आपण गळाकाटूचा आपला कोंबडा दिला तेव्हापासून आपला घरी ब्रीडर कोंबडा नाही. त्याचे पिल्लं झालेत आता आपल्याकडे मस्त एक, त्यांचाही त्या गळाकटूचा आणि आपल्या घरची व्हाईटवाली कोंबडी असा या दोघांपासून तयार झालेला उंच पायाचा एक मस्त गळाकाटूच कोंबडा आपल्याकडे होतोय आणि तो पण मल्टी कलरमध्ये झाला मित्रांनो. तर त्याला आणखीन थोडासा वेळ आहे, तर त्याला आपण मेन ब्रीडर म्हणून ठेवणार आहोत. मग म्हणलं की चला आता त्या कोंबडीला उठवूया आणि सावंत साहेबाचा कोंबडा ह्या दोघांची मस्तपैकी पेअर चालू करूया, लावूया आणि मग त्यांच्यापासून येणारे जे अंडे असतात ते तर छान एकदम टॉप क्वालिटीचे असतील असा विचार केला आणि मग तिला उठवलं आणि हिला बसवलं मित्रांनो अंड्यांवरती. तर ही लगेचच बसली आणि हिने अंडी पण ॲक्सेप्ट केली मित्रांनो. मग हिने हॅचिंग चालू केली. तर आता बघूया छानपैकी हॅचिंग करताय आणि एक अंडं त्यामध्ये क्रॅक झालेलं आहे मित्रांनो आणि ते पण छान बऱ्यापैकी फुटलेलं आहे. पण या अंड्याला मी काही मदत करणार नाही. एक अंडं फुटलेलं आहे तर या अंड्याला मी काही मदत करणार नाही, ते स्वतःच येईल बाहेर मित्रांनो. तर त्याला कोंबडीच्या खाली आपण असंच ठेवून देऊया. पण कोंबडीचा जो कलर आहे ना मित्रांनो, खूप खूप सुंदर कलर आहे. कोंबडीचे पाय एकदम काळे आहेत, तूर एकदम छान आहे आणि प्युअर प्युअर एकदम गावठी कोंबडी आहे मित्रांनो. हिच्यामध्ये थोडंसुद्धा मिक्स नाही. आणि आपण जिथून आणलं आहे ना तिथलं पण सगळं वातावरण शेतामधलंच होतं आणि ही शेतामध्ये उकिरड्यावरती वाढलेली कोंबडी आहे मित्रांनो. आणि हिची शाईन एवढी भारी आहे ना मित्रांनो, खरंच आर्टिफिशियल आपण जे सगळं खाद्य देत असतो ना विदाऊट उकिरडा वगैरे, तर त्याने एवढी काही कोंबडी मस्त होत नसते मित्रांनो. ही जी कोंबडी आहे ना खूप सुंदर, ही अशी बसल्यानंतर ना पंख फुलून एवढी सुंदर दिसते मित्रांनो. हिच्यावरती फक्त आपण फ्लॅश लावायला पाहिजे, सुंदर एकदम सुंदर मस्त दिसते. तर साईजला पण छान आहे मित्रांनो ही.
सध्या तरी हिला अंड्यांवरती बसवलं आहे आणि हिला खायला सोडल्या गच्चीवरतीच. काय आहे ना, नवीन वातावरण असल्यामुळे ही बऱ्यापैकी पळायला बघते मित्रांनो, इकडे तिकडे पळायला बघते, त्यामुळे गच्चीवरतीच ठेवतोय. आणि इथल्या इथं एक दिवस आड आपण सोडतोय मित्रांनो हिला खाण्यासाठी. तर बऱ्यापैकी पूर्ण डार्क कलरची काळ्या रंगाची तिने बीट केलेली आहे आणि तांदूळ खात आहे मित्रांनो. हिला ॲक्च्युली मी बसवलं होतं त्यावेळेस तांदूळ खात होती, बऱ्यापैकी भूक लागली होती. मग विचार केला की चला थोडंसं बाहेर ठेवूया, काढूया, का तर पाय वगैरे मोकळे होतील. आणि कसं होतं मित्रांनो, कोंबडी जर एका जागी बसली आणि शिर जर आकडली तर मग लंगडी चालते कोंबडी, तिची शिर परत सुव्यवस्थित व्हायला वेळ लागतो मित्रांनो. पण हिला पाणी ठेवतो तर ही पाणी पण पित नाही जास्त, फक्त तांदूळच वगैरे खाते, जे मिळेल तेच खाते मित्रांनो. बिचारी छान आहे आणि एकदमच असा आवाज वगैरे करते मित्रांनो, कॉकॉक कॉकॉक असा जोरजोरात आवाज करते. नवीन वातावरणामध्ये आता मॅच होत आहे ही. आणि बघूया पुढे पिलं पण किती काढते, काय होतं हे पण मी तुम्हाला पुढे दाखवेनच. जस्ट हिचा एक पिलू पण निघेलच मित्रांनो, ते पण मी तुम्हाला दाखवेन. तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि लाईक्स खूप कमी येतात मित्रांनो तुमचे, नक्की लाईक्स करा मित्रांनो, तर कमेंट्स पण नक्की करा. Thank you, thanks for watching.